नमस्कार मित्रो, आज आपण आलोय गुणवरे सरांच्या प्रोडक्शनमध्ये एका नवीन प्रोजेक्टचं काम करण्यासाठी. मी Sudhir Virkar PSIचं काम करतो या चित्रपटामध्ये आणि आमचे भैयासाहेब सोनवणे हे हवालदाराचं काम करतायत, आमचे सहकारी. आणि या ठिकाणी आपल्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या मध्ये ASI म्हणून काम करत होते, आता निवृत्त झालेत आणि ती निवृत्ती स्वीकारल्यानंतर लगेच या अभिनय क्षेत्रामध्ये त्यांनी उडी घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीची उडी कोण घेत नाही मित्रो. साधारणतः व्यक्ती निवृत्त झाल्यानंतर एक चांगलं आयुष्य जगायला <clears throat> म्हणजे भाग पडते की कुठं फिरायला जाणे वगैरे वगैरे, परंतु सरांनी अभिनय क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. मुळे साहेब, काय म्हणाल सर?
छान वाटतंय, क्षेत्र वेगळं आहे, आनंद मिळतोय. पोलीस खात्यातलं जीवन वेगळं होतं, इकडचं जीवन वेगळं आहे. इकडं बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात, चांगले चांगले कलाकार सोबत असतात, त्यांच्यासोबतनं बऱ्याचशा गोष्टी शेअर्स करता येतात.
आवड होती का याच्यात आपला वेळ घालवण्यासाठी आलता?
मला पहिली थोडीशी आवड होती, परंतु पोलीस खात्यात असल्यामुळं काही करता येत नव्हतं. आता निवृत्त झाल्यानंतर मला मोकळीक मिळाली. मोकळीक मिळाल्यानंतर मी या क्षेत्रात स्वतःहून आलोय. मला त्याची आवडही आहे, करतोय, चांगल्या पद्धतीने काम करतोय आणि मी आनंदी आहे.
ओके, धन्यवाद सर. तर अशा पद्धतीने प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असताना आनंद महत्त्वाचा आहे. आपली कला दाखवण्यासाठी कुणाला ओढून फरफटत आणून कुठली कला घडवता येत नाही किंवा करता येत नाही. त्यासाठी मुळातच कला आवश्यक आहे आणि आवड महत्त्वाची आहे.
सगळं सगळं ओके केलं. हा, दिलं दिलं, सगळं झालं.
गुणवरे सर, आपण नाही ते नाही घेत. त्या ठिकाणी मेकअपचं काम चालू आहे. बोलताय सर? बोलता तू? गुणवरे सरांच्या प्रोडक्शनमध्ये आपण काम करतो. गुणवरे सरांचं थोडं सर.
नमस्कार, आम्ही इंदापूरमध्ये हा चित्रपट बनवतोय सफेद भगवा. या चित्रपटाचे निर्माते आहेत अच्युत जहागीरदार आणि दिग्दर्शन मी स्वतः करतोय शिवकुमार गुणवरे. त्यामध्ये अभिनयसुद्धा करतोय आणि तीन हिरोईन आहेत या चित्रपटामध्ये, नितल शितोळे, ज्योत्स्नाराजे गायकवाड आणि श्रद्धा काळे. DOP आहेत रवींद्र लोकरे. आणि हा चित्रपट आता जवळजवळ आज आम्ही 75% पूर्ण केला आहे. राहिलेला आम्ही सलग शूटिंग सुरूच आहे. येत्या 8 दिवसात हे चित्रपट चित्रीकरण पूर्ण होणार आहे. या चित्रपटामध्ये धनंजय वाबळे जे TV सिरियलला सध्या आता फॉर्मला आहेत ते पण रोल करतायत. आणि या चित्रपटाची कथा अशी आहे की प्रामाणिकपणे काम केल्यानंतर किंवा तरुणाई पाठीशी आल्यावर एक गरीब मुलगी किंवा एक शाळेची विद्यार्थिनी विद्यार्थ्यांचा पाठिंबा मिळाल्यावरती काय करू शकते, हे कथा त्याची आहे. आणि सफेद भगवा, भगवा म्हणजे स्वच्छ, स्वच्छ भगवा. आणि भगव्याचं काय कर्तव्य आहे, राष्ट्राला, राष्ट्रातल्या सर्व जाती धर्माला घेऊन जायचं काम त्या भगव्याचं आहे, असं आम्ही त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि भगव्याबद्दल जो गैरसमज आहे ती दूर होईल आणि भगव्याचा उगाचच चुकीचा अर्थ काढणारे किंवा चुकीचा गर्व बाळगणारे यांचाही गर्वहरण होईल, अशी ही कथा आहे. आणि आता या आज आम्ही सीन करतोय, त्या ज्या तीन लीड करतायत मुली, त्यामध्ये वसुधा धोत्रे, संगीता भोसले आणि वंदना कुलकर्णी अशा तीन त्यांचं कॅरेक्टरमध्ये नाव आहे त्या मुलींचं. त्या मुलींना अरेस्ट करण्याचं एक सीन घेतोय आज आम्ही. त्यामध्ये PSIचा रोल करतायत sudhir irkar आणि पोलीस कॉन्स्टेबल म्हणून या जरा इकडं, या इकडं.
एक सोनवणे साहेब.
काय नाव तुमचं?
भैयासाहेब सोनवणे.
भैयासाहेब सोनवणे हे कॉन्स्टेबल रोल करतायत. आणि तिकडे आमचे लेडीज कॉन्स्टेबल राधिका चव्हाण, ती आज या सीनमध्ये सहभागी होते. तसेच इकडं बार्शीचे आमचे जे खरोखरच पोलीस खात्यात होते, पण आता रिटायर झाल्यानंतर ते ॲक्टिंगच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करतायत, असे शहाजी मुळे हे पण आज त्या ह्या चित्रपटामध्ये हिरोईनच्या वडिलाचा रोल करतायत बापू म्हणून. आणि इकडं आमचे श्रद्धा बनकर ते मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करते, सध्या मेकअप करते आमच्या हिरोईनचं. इकडे करा जरा मग कॅमेरा इकडे करा. सध्या ही श्रद्धा बनकर ही मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करते आणि हिरोईनचा रोल आता ती सध्या मेकअप करते. तिचेच आर्ट असिस्टंट म्हणून आमची मोहिनी कांबळे ही तिच्याबरोबर काम करते. आमचे सहदिग्दर्शक म्हणून नितीन रास्ते ते पण आता या सेटवर सध्या हजर आहेत. तसेच आमचे असिस्टंट भारती चव्हाण पण इथं आहे. तसेच या पिक्चरचे जे शूट करतायत, म्हणजे बऱ्याच चित्रपटाचे आतापर्यंत शूटिंग केलेलं आहे. पाठीमागं आमचा नवरा पंच बायको सरपंच याचं शूट त्यांनीच केलं आहे. आणि आता ह्या चित्रपटाचं हे शूट करतायत रवी लोकरे म्हणून. त्यांनी बऱ्याच चित्रपट केले आहेत आणि एक चांगला कॅमेरामन म्हणून आम्ही त्यांना इथं निवडलेला आहे. खूप चांगलं काम करतायत <clears throat> आणि कॅमेरामन तर चांगला आहेत, पण एक माणूस म्हणून सुद्धा ती व्यक्ती चांगली आहे असं. आणि इथं आमचे निर्माते इथं उभा आहेत पाठीमागं अच्युत जहागीरदार म्हणून, त्यांच्यावर कॅमेरा घ्या. सध्या ते पण इथं उपस्थित आहेत. या सफेद भगवा चित्रपटाचे ते निर्माते आहेत. या चित्रपटाचे लेखन छोटूला या लेखकाने केलेलं आहे. आमचे या चित्रपटात सहकलाकार म्हणून अनिल पाटील इथं उपस्थित आहेत. तसेच सहकलाकार म्हणून दिनेश घोगरे इथं उपस्थित आहेत. आणि स्वतः जे शूट करतायत ते राहुल शिंदे सुद्धा इथं उपस्थित आहेत.
तर इथं या चित्रपटामध्ये श्रद्धा काळे ही हिरोईन म्हणून काम करते. तिचं आता वंदना कुलकर्णीचा रोल करते. हा बघा, बोलणार का? दोन शब्द बोला. कसं वाटत? हा हा पहिल्यांदाच आपण ह्या चित्रपटात काम करत आहात, कसं वाटतंय?
एकदम भारी.
काय भारी वाटतंय? टीम भारी वाटते का पिक्चर भारी वाटतं?
पिक्चर पण, टीम पण, दोन्ही.
नाही, आई मला सासू मिळाली म्हणून सांग की.
तर लवकरच आमचा चित्रपट येतोय आणि आमच्या चित्रपटा ज्यावेळेस थिएटर लागेल त्यावेळेस आमची विनंती राहील आमच्या टीमच्या वतीनं, एक दिग्दर्शक म्हणून, एक अभिनेता म्हणून विनंती करतो की तो चित्रपट आपण पाहावा. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर मित्र हो, गुणवरे सरांचं डायरेक्शन असल्यानंतर काहीतरी खासच बनणार आहे. तर काहीतरी खासच बनणार आहे. तर आपण सर्वजण या चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झाल्यानंतर आपण थिएटरमध्ये जाऊन हा चित्रपट पाहसाल अशा आशा करतो आणि ग्रामीण भागातील डायरेक्टरला या ठिकाणी काहीतरी एक पोचपावती द्याल अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.